असे पैसे बनवतो शेळ्याचे, कुठल्या शेळ्या नाही का? हा, हे शेळ्या म्हणा तुला.
जमायजोगच नाही मग, जमायजोगं तुम्ही 15.5 सांगितले तरी पण मी
बरं, जाऊ दे, शेळ्या तुला द्यायच्या सकाळ सकाळी भवानी करायची. शेळ्या 13.5 घेतो का? फक्त भवानी करायची तुला, मग द्यायच्या शेळ्या तुला सकाळी सकाळी.
नाही रे, मन भर माझ्या द्या ना, जा म्हणा बाळभाऊ.
नाही नाही नाही, संपलं आपलं आता ते.
सकाळच्या रामपाऱ्यामध्ये फक्त भवानी करायची.
तर गुडघ्या नका रांगू मला ते ऐक ना भाऊ, तुला घ्यायची नियत ठेवून मला बी द्यायची नियत आहे.
गुडघ्याच्या वरी नाहीच आता, झालंच आपलं झालं.
एवढ्या द्या म्हणा बाळभाऊ, नाही जा म्हणा, फक्त भोवणी करायची म्हणून द्यायची शेळ्या.
नाही नाही, झालंच आपलं कामच झालं ते, त्याच्यावर कोणाच नाही.
आता आम्ही का तुला बळजबरी देणार समजा?
दादा, या शेळ्या नाही भेटायच्या तुम्हाला. दनपट सांगा म्हणून तुला दोन गोष्टी व्यवहार केला.
बळजबरी कोणीच देत नाही, तुम्ही देत नाही, मी देत नाही बळजबरी.
भाऊ, दोघांना गरज पाहिजे हो, पाहिजे की नाही पाहिजे दोघांना गरज?
हा, दुसऱ्याला 18-19 न दाम आहे ना भाऊ.
हे केचाड आहे ना हो, हे केचाड आहे ना हे.
ती बी द्यायच्या ना तू 11 12 सोडशील, ही भेटन का 11 12ला भेटन का सांग बरं मला?
हा,
हा, शिडी कसं बाद दे ना तुला, हलकी शिडी दे ना भाऊ तुला.
झाली ना.
ए जाऊ दे, ती काढतो, ही बांडी टाकतो. थांब. ते म्हणा ही बांडी घेतो.
हा, हे बांध.
ते काहीच दाखवू नका मला, इच्छाच नका आता, काहीच काहीच काढायचं गरजच नाही काही.
ते आण बरं मामा नाही, ऐक ना, तसं नाही. अय दादा, ती केचाड आहे.
असली तर 12.25 ठोसा नाही तर राहू द्या.
ए ए भया, तू काय म्हणा, ती केचाड आहे म्हणाला ना, ती राहू दे, ही मोठी घे.
नका नका नका.
नाही बघ ना.
तर पाहू शकता मित्रांनो, लंगोटी व्यापारी यांचा दावणीचा शेळीचा सौदा चालू आहे. सहा शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो, खूप मोठा सौदा चालू आहे. पाहू शकता, गॅरंटी शेळ्या असतात मित्रांनो.
असं नाही, मी हलकी दाखवणार ना, होय सर. केचाड आहे, मग ही उचलून आणून दे मग तुला. हा, ही घे, ती राहू दे आमची बारकी.
काही घे मग, ती राहू दे मन बर.
दनपट सांग म्हणून भाऊ तुला एकच सांगितलं ना, दुसऱ्याला 16-17 हजार दाम आहे.
बरं 10:45 ना. बरं 13.5 ना मग अडीच सोडते मनान मन एवढ्या द्या म्हणा बाळबा, तट नको करू.
काहीच नाही,
होय मामा, दोघांना घ्यायला दोघांना गरज आहे, तुला बी मला बी. बरं आता धर, घे का नको घे, 13.25 तुला म्हणून टाक. बरं एवढ्या दे ना म्हणा, फक्त मान दे इमानदारी तुला, भवनीच्या बारी मान दे रे तुला.
काहीच होत नाही हो.
बरं मान दे खाली, इमानदारी घेऊ नको तू, फक्त मान दे. तुला शेळ्या द्यायच्या. होय मामा, 14 नाही बाद मध्ये शेळ्या घेऊन जा बाळ तू मला मला काय म्हणला म्हणून.
पाठी बघ ना भाऊ, बाद मध्ये या नाही भेटायच्या ना दादा.
हा, शेळ्या कोणत्या आहेत त्या बघा.
हा, पाठी बघ ना, 6ला 6 कशा आहेत. एका दाखल्या विकायच्या
म्हणलं नाही
बरं गेले 12.25 ऐक ना भाऊ, मै 13.25 गेले.
पाठी येत नाही एक सुद्धा.
एवढ्या द्या ना बाळ नाही जा म्हणा.
मन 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 सकाळ सकाळी भाऊनी मन.
हे लक्ष्मीच्या पण सकाळ सकाळी भवनी करायची.
लक्ष्मी शपथ आपण ते पैसे मालानं हे केलं नाही आपण.
मग म्हण म्हणा एवढ्या द्या ना जा म्हणा, फक्त मान दे.
तुमचा माल कोणी जगाने मागवा, आपल्या 12.25च्या वरी आपल्याला होतच नाही.
एवढ्या द्या म्हणा बाळ नाही जा म्हणा. चला बा मामा, आता नाही कट केल्यानं होतं का सांगा बरं मला?
नाही मग तट होती ना दादा, तट केल्या नाही व्हायच्या. 11.5 घेतो का?
कट केल्या नाही होत.
पाठी येत काय त्या तोंड ऐकताना खाली यायचे. चार रात पाठी येत ना पुऱ्या.
नाही नाही, कॅपॅसिटी संपली, तुम्ही कोणाला देऊ
हा.
बरं 13.25 बरं मन बरं एकदा
चार दातामध्ये पाटी आहेत मित्रांनो, क्वालिटी शेळ्या आहेत, एक नंबर शेळ्या
त्याच्यावर होतच नाही
तुझ्या मनान मान
आहेत, पाहू शकता.
24.
भया, तुझ्या मनान मान.
नाही नाही, म्हणायचं कामच नाही,
तर पाठीमागे मित्रांनो कासोटा पाहू शकता, एक नंबर शेळ्या आहेत मित्रांनो.
मन एवढ्या द्या ना जा म्हणा बाळभाऊ. बरं
खूप मोठा सौदा
म्हणायचं कामच नाही.
आता तर भाऊनी करायची बघ, अजून म्हणजे बाळभाऊ
चालू आहे. पाठीमागे कासोटा पाहू
तुम्हाला पटलं तर
तुम्हाला म्हणा मला
शकता तुम्ही, एक नंबर आहे.
काळी शेळी आणा
द्या ना उद्या
माग ना मग भया,
अनिल बा.
एक ठोक राहते आपला, दोन दोन मागून दोन दोन
अरे अनिल बा, काळी शेळी आणा.
तुम्ही शेळ्या माग या राजा.
नाही नाही, मागायचं कामच नाही.
बरोबर असं म्हणल्या कसं होईल राजा?
आता तुम्ही सांगितलं की ते मात्र त्याच्यावर जायला ताकदच नाही ना आपल्याला. हा नाही,
सौदा जवळ आलेला आहे मित्रांनो.
12.25, 12,800
13.25 नाही सांगायचं, खाली खाली
तुम्हाला द्या न द्या आपल्याला काय.
13.25 बरं 13 200, बरं 1300 ना, बरं 13,000 मान देतो का नाही देतो?
नाही नाही, मानून द्यायचं कामच ठेवलं नाही.
मग तट नका धरू मग, इमानदारी तट नका धरू.
नाही रे दादा, तट होती मग सकाळ सकाळ तुम्हाला दोन गोष्टी सांगा म्हणून फक्त पटकन सांगितलं.
कोणाला तुम्हाला सांगतो, आपल्यापासून तट व्हायला काय नाही. तुम्हाला पटलं तुम्ही त्याला द्या, आपल्याला त्याच्यावर काय करत नाही आपण मालक.
हा नाही ना दादा, नाही मामा नाही.
तुम्ही मागावर राजू, इमानदारी म्हणा तुला मान दे म्हणालो.
नाही नाही, इमानदारीनेच मागितले आपण, तुम्हाला टटून मागितलं नाही ना काहीच नाही.
अरे म्हण ना, मान दे म्हणला, म्हण ना भया, म्हण.
बरं एकदा म्हण, मग तू म्हणला तर मी काय नटलो नाही भाऊ, मी नटलो का सांग मला.
बोवणीच्या पारी रामपाऱ्यामध्ये आपण पैसे
तू काय म्हणला 1 2 सांगा म्हणून 1
हा
मग 1 2 तुम्ही सांगितलं, 15 सांगितलं ना, 1 2 सांगितलंच नाही
2 दुसऱ्याला 17 17.5 न दाम आहे दादा.
मग सांगू दे मी, मग आलो ना मी.
ना. 1 2 तर मी आज काम केलं.
म्हणतो.
नाही, 12.5 तुझ्या समोर केवढं मागायला बुवा.
नाही मामा, आमच्या 3500 तोडायले आणि 200 यायला फरक.
बरं एकदा तुझ्या मनात मान दे खाली. बरं ऐक ना, तट नको धरू मग तट, मग त्याची तट झाली मग आता.
नाही नाही, मान लिया काम ठेवलं नाही. असलं तर याच्यावर चहा प्या,
तुझी तट झाली मग आता राजा.
असलं तर याच्यावर चहा प्या.
जड झाली ना दादा.
अरे चहा पिवत रे बा, म्हण ना तू सौदा चहा पिवत ना सौदा झाल्यावर.
नाही म्हणाल चान्स ठेवलं नाही मी.
बरं 2.75 घे, मग 12.5 घे. केवढ्या घेत तू? मान देतो का नाही देतो?
मान ठेवूया तर चान्स ठेवलं नाही.
50-50 वाढीतो का? नाही, 12,300 घेतो का? 50-50 वाढीतो का? हा भल्या माणसं. बांधे.
बांधा दाना.
यायचं माणसं असे.
सहा शेळीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. का केवढ्या सुटले हो?
12.5.
12.5 सुटले मित्रांनो. पाहू शकता शेळ्या. लंगोटी व्यापारी यांचा सहा शेळ्या सौदा झालेला आहे.
आणाले.
तुम्ही लाईव्ह आपल्या Akash Suryawanshi YouTube channel तुम्ही पाहू शकता. शेळ्या पाहू शकता मित्रांनो. ह्या क्वालिटी शेळ्या भेटतात तुम्हाला शेळी पाहण्यासाठी. तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो, नंबर पण सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर शेळ्या पाहू शकता, सहा शेळ्या सौदा झालेला आहे. खूप मोठा सौदा झालेला आहे मित्रांनो वसमत शेळी बाजारामध्ये. तर पाहू शकता क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर शेळ्याची क्वालिटी आहे.
आशाची टाका फोटो, आशाची टाका.
नाही नाही, असे
आशाची आणि यायची घ्या. हो दादा, यायची घ्या.
हा या चांगलं.
घ्या एकदा घ्या. यायची निघाली जरा सामी दिसतो यायच्या संगत. यायची घ्या.
तर पाहू शकता मित्रांनो, शेळी सौदा झालेला आहे.
टीव्हीवर दिसले पाहिजेत.
हे दावण आहे मित्रांनो लंगोटी व्यापारी यांची. शेळी पाहण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर या दावणीला तुम्ही भेट द्या. वसमतच्या शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या असतात, खूप मोठे सौदे असतात मित्रांनो. तर आज पहिल्यांदा आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सौदा पाहायला भेटणार आहे लंगोटी व्यापारी यांचा दावणीचा. खूप मोठा सौदा झालेला आहे मित्रांनो. 12,500 सहा शेळ्या सुटलेल्या आहेत. या सहा शेळ्या सौदा झालेला आहे.
फोन लावायला का मेसेज टाकायला?
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले लाईव्ह सौदे Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.